Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. गाडीचा धक्का लागला म्हणून पाच ते सहा जणांच्या टोळक्यानं एका तरुणाला जबर मारहाण केली. अंबरनाथच्या बीकेबीन रोडवर ही घटना घडली. अथर्व रसाळ असं पीडित तरुणाचं नाव असून या प्रकरणातील आरोपी ऋतिक महाडिक, कृष्णा गुप्ता, सूरज शिंदेसह इतर आरोपींवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली. एकोणतीस सप्टेंबरच्या रात्री निसर्ग ग्रीन इथे राहणारा अथर्व रसाळ हा तरुण गरबा खेळून आपल्या कारने जात होता. बीकेबीन रोडवर स्वानंद कॉम्प्लेक्सजवळ त्यांच्या गाडीचा आरसा ऋतिक महाडिक या तरुणाला लागला. त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. मात्र ऋतिक महाडिक यांचे साथीदार कृष्णा गुप्ता, सूरज शिंदे आणि इतर पाच ते सहा जणांनी मिळून आपल्याला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केल्याचा आरोप अथर्व रसाळ यांनी केलाय. या टोळक्यानं आपल्याला शिवीगाळ केली, तोंडावर दगड मारला, इतकंच नाही तर आपल्या गळ्यातील सोन्याची चैनही हिसकावली असं अथर्व रसाळ याने आपल्या तक्रारीत नमूद केलंय. अथर्वच्या छातीवर, तोंडावर, नाकावर तसेच डोक्याला मार लागला असून त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. तर पोलिसांनी आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्याच्या कुटुंबियांनी केली.
अ, माझा मुलगा अथर्व स्वानंद हॉल या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी गेला असताना रात्री अठ्ठावीस तारखेला रात्री अ, साडेबाराच्या नंतर तो जेव्हा कार घेऊन बाहेर निघाला तर त्याच्या कारचा जस्ट धक्का ऋतिक महाडिक या मुलाला लागला. तर याने तिथे थांबून त्याला सॉरी बोलून, सॉरी दादा माझं चुकलं, तुला धक्का लागला, तिथे थांबून तो बोलला. ही त्याची सगळ्यात मोठी चुकी झाली असं आम्हाला वाटतं. कारण की त्यानंतर त्या ऋतिकला सोडून जो कृष्णा नावाचा गुप्ता कृष्णा गुप्ता नावाचा मुलगा आला आणि तो म्हणतो का तू सॉरी बोलून निघून जाणार आहेस का, आणि त्याने याला गाडीमध्ये आतमध्ये घुसून प्रयत्न घुसायचा प्रयत्न करून त्याला बाहेर काढून त्यालावरती हल्ला केला आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणात जखमी केले. आणि यामध्ये सूरज शिंदे हा रिक्षावाला देखील आला आणि बरेच तिथे मला आता आम्हाला त्यांची नावं माहिती नाही, पण असे बरेच व्यक्ती आले आणि त्याच्यावरती त्याला खाली पडलं, त्याच्या अंगावर बसले आणि त्याला मारहाण केली. त्याच्यामध्ये काही एका व्यक्तीने त्याच्या नाकावरती दगडाने प्रहार केला, त्यामुळे त्याच्या नाकाला फ्रॅक्चर झालं होतं. पण हे जो फरार व्यक्ती आहे, आम्हाला असं समजलंय की हा जो महाडिक मुलगा आहे ऋतिक महाडिक, हा कोणत्या तरी एका केसमध्ये पोलिसांना हवा आहे आणि तो फरार आहे. जर तो फरार व्यक्ती गुन्हा करतो तर हे कितपत योग्य आहे? याला याच्यावरती योग्य ते त्याला माझ्या मुलाला योग्य ते न्याय मिळालाच पाहिजे आणि त्या मुलावरती योग्य ती कारवाई ही व्हायलाच हवी आहे.
आता या मुलाला आपल्या किती दुखापत झाली आणि काय डॉक्टरांनी सांगितलं?
त्याच्या नाकाला फ्रॅक्चर झालं होतं, त्याच्यावरती आता ऑपरेशन करून ते ट्रीटमेंट केलेली आहे आणि त्याला मला वाटतं नऊ आठ तारखेपर्यंत मास्क लावून बेडरेस्ट सांगितलेली आहे. म्हणजे
आता आपली पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
की जे मारेकरी आहेत त्यांना लवकरात लवकर हजर करावं.
साधारण किती लोक याच्यामध्ये फरार आहेत?
माझ्या मते दहा पंधरा जण तरी असायला हवेत.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.